नमस्कार मित्रांनो, तर आज तिसऱ्या दिवशी पुन्हा या मुलांना नदीवर पोहायला घेऊन जात आहे. 2 दिवस झालेत सलग यांना आणतोय. आजचा तिसरा दिवस. थोडाफार यांच्यामध्ये बदल झालेला आहे. आज नेहमीपेक्षा वेगळा टास्क आहे, जेणेकरून यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल आणि ही पाण्यामध्ये पोहतील, नदीच्या पाण्यामध्ये सहज पोहतील. ठरल्याप्रमाणे नेहमीच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत नदीमध्ये पोहण्यासाठी आणि बघूयात आज ही मुलं कसा परफॉर्मन्स करतात ते.
हे बघा, आता आम्ही पोहोचलेलो आहोत नदीवर. आम्ही पहिल्यांदा आलो तेव्हा घाबरत होतो, पण नंतर आम्ही दुसऱ्यांदा आलो तेव्हा टायर घेऊन आलो आणि सेफ्टी जॅकेट. आणि आता आलोय ते रशी घेऊन, म्हणजे आम्ही माणूस मारणार असं आम्ही आणि बाबा रशी खेचणार, असं आम्ही पोहायला शिकलो. चला पोचलो. आम्ही इथं आलो, हे नदीला आलो. चल ये पटकन.
भाऊ तिथून नाही रे, साईटून.
साईटून भाऊ, साईटून तू ऐकत.
हॅलो, आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसामध्ये दुसऱ्या दिवशी जी प्रॅक्टिस केली थोडा वेळ ती प्रॅक्टिस होणार आहे आणि त्यानंतर मग वेगळा टास्क आहे, जेणेकरून यांना पोहता येईल असं. आता हे तिघंही बिंदास जंप मारत आहेत. पहिल्यांदा मला पाण्यामध्ये उतरायला लागायचं तेव्हा ही जंप मारायची, पण आता मी बाहेरच आहे आणि ही पाण्यामध्ये जंप मारत आहेत. गुड्डू फर्स्ट जंप.
हा वन इथं मारतो.
1 2, okay, 1 2 3 start. Very good. भाऊ जंप, त्याला घट्ट धर, ह्याला धर, हां त्याला धरून जंप मारायचं. जंप
गुड साईडला पकडायचं नाही. शुक्रिया.
जंप भाऊ, तिकडे मार, मार रे, अरे मार जंप.
डबल मारली.
स्टार्ट. कमॉन, पुढे पुढे, इकडे गुड्डू. अरे इकडे ये, उलटा कुठे पोहतो? सर इकडे रिटर्न डबल उडी मारायची. कमॉन, स्पीडला. Come on, come on. Okay, come on दीदी. 1 2 3 स्टार्ट.
भाऊ आहे, भाऊ आहे.
भाऊ.
एकदा उठतो. परत 1 2 3 स्टार्ट. रिटर्न आहे, रिटर्न आहे. रेडी. हे थांबा थांबा बाबा.
मी चाललो. मार. कमॉन. इकडे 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 पाहू. तू बाजूला.
केलं.
स्टार्ट. हा ये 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 ये. हा ये ये. हाय मी, हाय मी. काय काय झालं? अगं काय झालं?
हे लय जोराने घेतलं.
कुठे जोराने खेचलंय?
मला काय नाही झालं, मी उडी मार.
कमॉन, 5 जम्प मारायचे आजचा टास्क.
पण तुम्ही लगेच खेचत नाही.
अरे लगेच म्हणजे तुला पोहायला पोहता आलं पाहिजे की नको?
बाबा, मी कशी उडी मारली तशी मार.
पोहायचा प्रयत्न कर, बाहेर निघायचा कर प्रयत्न.
अरे ते आतमध्ये खेचत. हा मला, हा मी कशी मारत होतो.
आतमध्ये पाय मार, हात मार. 1 2 3 स्टार्ट. हा ये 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 ये, पोहते.
नालायक चालले. चिटर आहे, चिटर.
डुबले तर रशीलाच पकडले.
अरे डुबले ना, मी आहे ना तुला ना तळात ना काढीन, लक्षात ठेव. चल come on, 3 jump, third jump, 1
2 3 start.
2 3 jump, 2 3 start. स्वतः यायचा प्रयत्न. Come on come on come on, ये पोहत ये, पोहत ये. अरे पोहत ये ना.
बाबा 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 खेचा. बाबा अरे मला वेडू कोण म्हणा.
हा very good, very good Guddu.
आता मी उडी मारतोय त्याचं गणना.
चला व्हेरी गुड. हे बघ थांब जरा.
हे काय
उडी मारलीस ना, उडी मारलीस की स्वतः असं बाहेर निघण्याचा प्रयत्न कर, फिर आणि हळूहळू येण्याचा प्रयत्न कर. तू शिकशील लवकर, तू मस्त बाहेर येते.
बाबा मी
हा तू पण मस्त येतोस. हा चल,
आणि भाऊ नाही साईडला.
ए गुड्डू साईडलो. चल जम्प मार. 1 2 3 start. Come on come on come on. ए जा, हा हे रशी नको पकडू. ये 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 ये, कमॉन. अरे रशीला हात अटकला. मस्त आली होती. तर अजून एक मार, अजून दोन मार.
असं करून जाते, असं करून जाते.
हा आता मी ह्या साईडला जातो, इकडे येते. हां हां, जवळ मार ना, जवळ मार, इथे मार आणि असं असं ये ना, इकडे इथे मार आणि लगेच फिरा, लगेच फिर. हां चल start, 1 2 3 start, jump. Come on come on come on, दीदी ये, दीदी ये. <laughs> कमॉन कमॉन, ये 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 ये.
आता लयच ठेवलं तुम्ही, भेटत पण नव्हतं.
अरे रशी नको यार पकडू.
अडकते माझ्या. बाबा आता माझी परत.
हा थांब, असं असं रशी नको, एक सोडूया. तू डायरेक्ट ये, तुला आता मी आहे, चल मी पाण्यात जातो.
नको नको, रशी बरी आहे, रशी बरी आहे.
हा मार मार जंप.
बाबा सोडली
नाही नाही रे.
बाबा
1 2 3 start, jump.
थांबा, येऊ दे त्याला.
हां jump.
बाबा बाबा बाबा
Come on come on come on, ये. हा ये ये, पो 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 पो, मी आहे, पो ना. हा ये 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 ये, चल. अरे मस्त रे मस्त. हे होशील.
बाबा आता मी
काय आयडिया, काय आयडिया, काय उडी मारायची, स्वतःहून वरती यायचं, रशीला शक्यतो हात लावायचा नाही आणि अगदीच बुडायला लागले की रशी पकडायची. ओके, हां 1 2 3 start, jump.
जा ना, वरूनच मार, सरळ मार. 1 2 3 स्टार्ट.
जा भाऊ, काय नाही होत.
हा ये, पोहते पोहते पोहते. हा जमलंय तुला, पोहतोयस तू, पोहतोयस पोहतोयस, ये ये, पोहतोयस, हळू ये, रिलॅक्स, फार घाई करू नकोस. लांब मार तिकडे, पुढे मारताना लांब मार, रिलॅक्स. हा, घाई करायची जाऊ दे, तोंडात पाणी जाणार, पाण्यात गेलास म्हणजे नाक आणि तोंड उघडायचे जाणार.
सैल आहे बाबा अशी ती.
श्वास अटकवून ठेवायचा. हा, श्वास अटकवून ठेवायचा, तोंड बंद ठेवायचं, म्हणजे नाकात तोंडात पाणी नाही जात.
नाकातच गेली, तोंडात नाही.
पण नाकात मग श्वास घेतला असेल तू, श्वास घ्यायचा नाही, श्वास पूर्ण बाबा असं थांबून ठेवायचा श्वास. जोपर्यंत आपण पूर्ण पाण्यातनं बाहेर येत नाही तोपर्यंत पाणी श्वास कोंडून ठेवायचा. कसं ठेवणार समजलं? आपला श्वास बंद की नाकात पाणी जात नाही. 1 2 3 स्टार्ट. जम्प, लांब मार, लांब मार. 1 2 3 स्टार्ट. मार. हा ये ये ये, मस्त भाऊ, हळू हळू ये, हळू ये, पोहते ये ये ये, हा ये, हा ये, मी आहे, ये. बाहेर तोंड पाण्याच्या वरती तोंड आला की श्वास सोडायचा असतो. 1 1 2 3 स्टार्ट. जम्प, लांब मार. हा ये ये ये, जमतोय तुला, जमतोय जमतोय जमतोय, हा मार, ये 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 ये, come on come on come on, very good. भाऊ लवकर शिकशील तू. हा ये ये, मार पो. अरे हात लांब मार, हात लांब मारायचा.
ह्याला पण जिंकलो.
परत परत. हा, 1 1 2 3 स्टार्ट.
थांबा. जा आता पो.
जा आता.
बोला.
हा, 1 2 3 स्टार्ट. हा ये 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 ये, पोहतोस, पो, जोरात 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 हात मार. तुझे पाय पुढे येतात रे, पाय मागं राहिले पाहिजे गुड्डू. दीदी मस्त आणि भाऊ मस्त करतो. चल तू बस कर, बस कर, जॅकेट घाल तुझं.
आणि मी मस्तच नाही पडू.
भाऊ किती वाजले? क्लोज कर, क्लोज कर. किती वाजले? आज ह्या पद्धतीनं त्यांना भरपूर वेळ पोहायला शिकवलं. थोडीफार इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. अजून 4-5 वेळा जर यांना आणलं तर निश्चितच हे पोहायला शिकतील. आणि ह्या दोघांना पूर्णपणे ह्या वर्षी नदीच्या पाण्यामध्ये पोहायला आपण शिकवणार. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.